राष्ट्रवादी काँग्रेसच्या ठाणे जिल्हा कार्यकर्ता मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठा आरक्षणावर भाष्य करताना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही. कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर त्याचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही. कुणीही कायद्यापेक्षा मोठा नाही, असा इशारा मराठा आंदोलकांना दिलाय. यावर आता मराठा समाज आक्रमक झालाय. kolhapur आत झालेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत अजित पवार यांच्या या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. कायदा माहीत नसलेला उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला आहे, असं वक्तव्य बाबा इंदुलकर यांनी केलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले.
मराठा आरक्षणाविषयी अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी आंदोलनकर्ता आणि मुंबईला येणाऱ्या आंदोलनकर्त्याचा मुलाहिजा ठेवणार नाही, हे कायद्याचं राज्य आहे आणि ओबीसीतनं आरक्षण देणार नाही असं काहीतरी ते मूर्खासारखं बरळले आहेत. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की असा कमी शिकलेला, कायदा माहीत नसलेला अडाणी मुख आम्हाला उपमुख्यमंत्री मिळाला आहे. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही यांच्या या अजित पवाराच्या धमकीला आम्ही घाबरत नाही. आता संख्या वाढेल, मुंबईला आम्ही धडकणारच आहोत आणि ओ अजित पवारांच्या नाकावर टिचून मराठा हा ओबीसीमधून आरक्षण घेणार. ओबीसीची व्याख्या या अडाणी उपमुख्यमंत्र्याला कळत नाही. ज्या मुंबईला आम्ही निघालोय ना आणि ज्याच्यापासून तुम्ही लांब पळताय ते ईडीचं ऑफिससुद्धा मुंबईलाच आहे. एकदा ह्या लाखोच्या मोर्चामध्ये काही हजारोची माणसं ईडीच्या ऑफिसला जाऊन सुद्धा विचारणार आहेत की अजित पवार आणि त्यांच्या कंपूमधल्या लोकांच्या ईडीच्या किशेच्या चौकशी का थांबल्या, याचीसुद्धा गोष्ट महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. आणि असं झालं तरच कायद्याच्या राज्याची संकल्पना जी अजित पवारांना मान्य आहे ती खरी आकाराला येईल.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्यावर मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनीही परखड मत व्यक्त केलंय.
ज्या मराठा समाजानं मोर्चाच्या रूपानं शांतता म्हणजे काय आहे हे जगाला दाखवून दिलेलं आहे, त्या मराठ्यांचे मराठा योद्धा जरांगे पाटील मुंबईला आरक्षण घेण्यासाठीच जाणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही, तिथं राहणार आहोत. आणि हा मोर्चा किंवा हा जी आमची वारी आहे ही अत्यंत शांततेनं होणार आहे अशा पद्धतीनं सांगून देखील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे अकलेचे तारे ओढलेले आहेत हे अत्यंत चुकीचे आहेत. त्यांनी असं सांगितले की कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर आम्ही मुलाहिजा ठेवून ठेवणार नाही आहे. अरे कुणाला बोलताय?
ज्या मराठा समाजानं आपल्या हक्कासाठी मुंबईला येण्याचं ठरवलेलं आहे आणि कुठलीही मागणी जर आपली असेल अंतिम ही मुंबईतच सचिवालयासमोर मागायची असते, अशा वेळेला मराठा समाजाला कोण धमकी देत असेल तर मराठा समाज अशा धमकीला भिणार नाही आहे आणि पुन्हा त्याच ताकदीनं मराठा कोट्यावधीनं मुंबईत आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळी या अजितदादांचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाही आहेत. बघतो आम्हाला कोण अडवतं ते, आम्ही मुंबईला जाणारच आहोत.
यावेळी प्रकाश पाटील, महादेव पाटील, अमित अतिग्रे, संयोगिता देसाई, सुवर्णा मिठारी, विक्रमसिंह जरग, सुनीता पाटील, उत्तम वरुटे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.